हॅलो.
हा ताई, वाल्मीक कराड बोलतो.
अच्छा, ते परळीचे वाल्मिकांना का?
हो ताई, हो हो हो. ते काहीतरी बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही.
ते अ, हा ते अण्णा, ते म्हणजे गायब आहे ते, आठ दिवस झालं. अ, मी आमचे मागं बोलणं झालं होतं आठ दिवसापूर्वी, तर तेव्हापासून मी हे केलं, त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण ते काय गायबच आहेत.
हा हा
म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी. त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडं, त्यांच्या पण मातीला ते तिथं नव्हते आणि बऱ्याच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलंय आणि ते ऍक्च्युली नाही आहेत, कुठंच नाही.
हा. नाही ताई, त्याला ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यात. मीच पुण्याला ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यात ताई त्याला.
नाही नाही अण्णा, ते ऍडमिट वगैरे नाही ते. मी माहिती काढली त्यांची.
हा
त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते. आता ते ऍडमिट नाहीच काही विषय. मला बोलताना ते असे बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय. तर मी तशीही माहिती घेतली अण्णा, तर मग त्याच्यामध्ये काय ते मला तस ती पण समोर खोटी माहिती आली.
हा
मग त्याच्यावर एकच कन्क्लुजन निघलं की हे गायब आहेत.
हा
आता नेमकं कुठं गायब आहे, तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला, तर घरच्यांना पण म्हणजे नाही समजायला की ते कुठं गेले, फक्त गायब आहे तेवढं माहिती. आता त्यांचे घरचे त्याच्यावर अंथरून पांघरून घालतेत, तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा.
हा.
म्हणजे
याच्यात काही काही मार्ग काढावा लागेल ना, ते पोस्ट डिलीट करावं लागेल ना.
अण्णा ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही, पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये, पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात.
हा
मला तर चार, तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार, पण मी सांगू का थोडंसं, म्हणजे तुम्हाला वेळ असला तर?
हा, सांगा ना, सांगा ना ताई.
हा, तर ते म्हणजे गेले चार वर्षापूर्वीच आमचं लग्न झालं होतं, तर तेव्हा म्हणजे काही कारणास्तव मला बाहेर काढलेलं आहे.
हा
मला नीट नांदवत नाही, ड्रिंक वगैरे, हाण मार हे सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी.
हा
आणि ह्याच्यामध्ये त्याची आई, त्याची बहीण प्रामुख्यानं सामुख म्हणजे त्याला हा सामील आहेत ह्याच्यामध्ये, त्याला पाठिंबा या सगळ्यांचा, त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे.
हा हा
आणि मला त्यांनी टाकून दिलंय. माझं बाळ पोटात असताना मला खाली करा बोलले माझे सासरे येऊन. त्यांनी पाच मिटिंग घेतल्या.
हा
माझ्या बाळाला दोन वर्ष झालं, त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली. येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप, या म्हणून.
हा
माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं, ते आले नाहीत. त्यांची बहीण कोणीच कोणीच येऊ देत नाही.
हा
मला बाहेर काढलं काहीच कारण नाही. तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना, काहीच नाही.
हा हा हा
माझ्या वडिलांवर कर्ज आहे अण्णा, माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं. हुंडा घेतला यांनी, यांना काय कमी आहे, यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं. मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केलं यांनी.
हा
मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी.
हा, आणि ती एक मुलगी आहे बघा, ती काय ती बिनवडे म्हणून, मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली.
हा.
आता मी त्या मुलीशी लग्न करायचंय काय मला अंदाजा माहित नाही, पण त्या मुलीशी काही करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय ना.
हा.
हा, दहा वेळा त्या मुलीला,
पण त्या तसा विषय नाही, ते त्याचे बहीण भावाचे संबंध आहे तो.
अहो बहीण भावाचे संबंध असे कसे असू शकतात? म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पाहिला अण्णा? त्याची सख्या बहिणी आहे का?
हा.
त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते, त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे? हा, त्या त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिरवलं, त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट.
हम्म. हा.
आता त्याची सख्खी बायको मेली का? मला मला म्हणतो ती पोरगी मला लय मदत करते. अरे मी तुझ्या सख्या लेकराची आई आहे ना. हा हा, त्या पोरीला डोक्यावर घेतलं मरणाचं.
बरोबर. हम्म.
मी त्याला म्हणलंय ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी, तिच्या घरचे लग्न करीना त्या पोरीचे.
हम्म. हा. पण ते ताई ते तसं तुमचा गैरसमज आहे, ते बहीण भावासारखे विषय तो, त्याचा बाकीचा काही विषय नाही.
अहो काही जरी असला अण्णा तरी पण तिला असं फोकसला आणणं, सारखं तिच्यासोबत राहणं, तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पाहिली ना अण्णा. तिच्याशी लग्न करायचंय का?
हा.
तुम्ही विचारा एकदा, तुला तिच्याशी लग्न करायचंय का? एवढी कशामुळे पाहिजे तुला ती?
ताई तसं नाही हो, त्यांचे बहीण भावाचे रिलेशन.
बरं रक्षक बरं बहीण भाऊ आहे ना.
मला काय त्या त्या डॉक्टरचे काही ओळख पण नाही माझी.
नाही अण्णा, ते चांगले अण्णा, तुम्हाला सांगते मी, ते पैशामागचे लोक आहेत, तुम्हाला सांगते मी. जरी ते तुमच्या जवळ जरी येत असला ना, मी आज एक गोष्ट क्लिअर करते, तो असन तुमच्या सोबत किंवा नसन मला माहित नाही माझा नवरा, पण तुम्हाला सांगते माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी.
हा. हम्म.
बांगर फक्त पैशाला हपपलेले लोक आहेत.
हम्म.
हा हा, आणि तुम तुमच्यावर काय प्रेम आहे, काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाहीत. माझ्या इतकं त्यांना कोणीच ओळखलं नाही.
ताई जाऊ द्या, ते चांगलं पोरग आहे ताई, ते कसं ते प- म्हणजे घरगुती सोडून द्या, मायबापाचा विचार करू नका ताई, पण ते चांगलं पोरग आहे ते.
चांगलं मग अण्णा अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं. ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण. त्याचे आई वडील सुद्धा मला सपोर्ट देत नाहीत अण्णा.
हा.
मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे, त्याच्या ऑनलाईन घरी बसून.
हा.
मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही. मी अभ्यास करून मार्क मिळवले तर हे कधी म्हणत सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घे आम्ही घेतो तुला म्हणून. लग्न करताना यांनी बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे. मला वाटलं नोकरी तरी भेटन, चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण.
हा.
हा, आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत ड्रेस नाही. लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे कुत्रा. आणि ह्यानी काही काहीच मदत नाही केली. मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले, जावळ सुद्धा काढायला चल म्हणली मी, जावळ सुद्धा काढेना. बड्डे होता माझ्या लेकराचा मागच्या महिन्यात, लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हो माझ्या.
हा. हम्म.
हम्म.
बरोबर. हम्म.
हा, बर हे तुम्ही म्हणतात ना ते पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलं यांना.
कसं असतंय ताई, त्याला कॅरियर आहे, म्हणजे भविष्य आहे त्याला. असल्या गोष्टीला थोडं हे होतंय, ते चार चौघात गेल्यावर थोडं हे खाली मान घालायची पाळी येते ना.
मी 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 म्हणले होते लास्ट टाइम, म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते, मी त्यांना.